रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा केव्हा सुटणार असा प्रश्न आता रायगडकरांना पडला आहे. या पदावर शिवसेना व राष्ट्रवादीने हक्क सांगितला असून दोनही पक्षांच्या नेत्यांना आशा आहे की हे पद आपल्याकडेच येईल. शिवसेनेने तर या जिल्ह्यात तीन आमदार असल्याने हे पद आम्हालाच मिळावं असं सातत्याने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे आग्रह धरलाय. तर राष्ट्रवादीने अदिती तटकरे यांच्यासाठी आग्रह धरला असून शिवसेनेच्या खोपोली येथे सोमवारी आयोजित कार्यकर्त्यांच्या सभेत नामदार भरतशेठ गोगावले यांनी पंधरा ऑगस्टला शिवसेनेला पालकमंत्री पद मिळालं तर अलिबाग येथे पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही तिरंगा फडकावणार असल्याचं विधान केलं आहे. मात्र हे करताना मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी संधी दिली तरच असं भाष्य करून पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप सुटलेला नसल्याचं सूचक विधान केलं आहे. परंतु पंधरा ऑगस्टला हा प्रश्न सुटेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. मी सर्वसामान्य कष्टकरी जनतेचा शेठ आहे, माणसांचं घर मोठं असण्यापेक्षा मन मोठं असावं लागतं, तर सर्वसामान्य आपल्याला शेठ संबोधित करतात असं देखील भरत शेठ गोगावले यांनी या ठिकाणी म्हटलं आहे.
भेटाभेट होत नसते. पूर्वनियोजित असेल तर मग ते पूर्वनियोजित ह्याच्याप्रमाणेच होतं. पण ठीक आहे, समोर आले, भेटले, काय बोलले म्हणजे सगळं झालं अशातला भाग नाही आहे. आणि आम्ही सगळे महायुतीमध्ये जर भक्कम असू तर इतर कोणाला काळजी करायचं कारण नाही.
शेवटचा आणि आवडीचा प्रश्न पालकमंत्र्याबाबत, यावेळेचा पंधरा ऑगस्टचा झेंडा अं, कोण फडकवेल?
बघूया, जर पालकमंत्री आम्ही झालो तर आम्ही फडकू, नाही तर आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे काय ठरवतील ते आम्हाला मान्य आहे. परंतु पालकमंत्री हे गोरगरीब जनतेच्या मनातली बाब आहे आणि ते पूर्ण करतील असं आम्हाला वाटतंय.